गाव करील ते राव काय करेल अशी म्हण आहे आणि मळगाव ग्रामस्थांचा आक्रोश 2 दिवसांपूर्वी त्यांनी केलेला होता, मात्र त्याची दखल कुठल्याही स्थानिक लेवलवर घेतली न गेल्याने पुन्हा त्यांनी आज आपलं आंदोलन सुरू ठेवलेलं आहे. आपण आहोत मळगाव ग्रामपंचायतीत. या ठिकाणी सरपंच पण आहेत आणि ग्रामपंचायतीचे कार्यरत असलेल्या सगळ्या वाड्या वस्तीतील नागरिक, जे गणेश चतुर्थी जो कोकणातील सर्वात मोठा उत्सव आहे, या गणेशोत्सवामध्ये अंधाऱ्यात असलेली मळगाव ग्रामपंचायतीची ही कार्यपद्धती आज त्यांचा जनाक्रोशाने याला वेगळं वळण, वेगळं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. अनेक नागरिकांचा या ठिकाणी संताप त्यांनी व्यक्त केलेला आहे. सरपंच पेडणेकर यांना अक्षरशः या ठिकाणी त्यांनी एंट्री नाकारलेली आहे. जोपर्यंत आमच्या समस्या सोडवत नाही तोपर्यंत ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच यांना ग्राम सचिवालयामध्ये आम्ही घुसू देणार नाही, अशा पद्धतीचा पावित्र्य त्यांनी घेतलेला आहे. इथे युवा सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग राऊळ आपल्यासोबत आहेत. पांडुरंगजी, काय नेमकी समस्या आहे ग्रामपंचायतीमध्ये? अनेक दिवस स्ट्रीट लाईटची समस्या आहे, सिंचन विहिरीचा प्रश्न आहे, वेगवेगळे झाडं झुडपं जे रस्त्यालगत वाढलेले आहेत त्यांचा प्रश्न आहे. अतिशय वेगळ्या पद्धतीने आपण आज या आंदोलनाला दिशा दिली, काय सांगाल?
आम्ही गेले 2.5 ते 3 वर्ष, 2.5 ते 3 वर्ष आम्ही जी जुनी ग्रामपंचायतीमधनं यांना नवीन ग्रामपंचायती घेऊन आलो की आपल्या गावामध्ये काही विकासाची कामं होतील. त्या ग्रामपंचायतीत काय होत नव्हतं म्हणून नवीन ग्रामपंचायत आम्ही घेऊन आलो. ही बिल्डिंग तयार होती 2014पासून, तिथपासून आम्ही या ग्रामपंचायतीमध्ये बंद होती ती. आम्ही सगळ्या युवा जेवढे हे लोक आहेत त्यांचे सगळ्यांनी ग्रामस्थांनी मिळून आम्ही या लोकांना या ग्रामपंचायतीमध्ये घेऊन आलो. वाटलं की नवीन ग्रामपंचायत नवीन कारभार चांगला होईल. आज कमीत कमी 1.5-2 वर्ष होऊन गेली, तीच परिस्थिती जेव्हा 2-3 वर्षापूर्वी होती तीच परिस्थिती आज आहे. त्यानंतर आम्ही RTIच्या माहितीनुसार सगळी माहिती गोळा केली आणि त्यानंतर आम्ही ह्यांची पगारवाढ, एका लिपिकाचा पगार 40,000 होता, तो पगारचं उत्पन्न, ग्रामपंचायतीचं उत्पन्न 12 लाख रुपये आणि खर्चावर पगारावरती खर्च 9 लाख रुपये, अशी तफावत 2 लाख रुपये ते गावाच्या विकासासाठी वापरण्यासाठी. हे उलटं असलं पाहिजे. जो कर्मचाऱ्यांचा पगार हा वार्षिक उत्पन्नाच्या 25% असला पाहिजे, तो 65% पगार होता इकडे. हे सगळं आम्ही शासनाच्या निदर्शनास आणलं. याची प्रत मी सीओना दिलेली आहे. सीओचं लेटर पण माझ्याकडे आहे, लेटर दाखव. सीओचं लेटर आहे, बीडीओना दिली, याची कल्पना, मिटिंग घेतली. ग्रामस्थ मिळून आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्या सीओना पण भेटलो, त्यांनाही आमचं मत मांडलं. ते बोलले कारवाई होणार, कारवाई होणार. हे आमचं लेटर आहे, सीओना दिलेलं लेटर आहे, यात सविस्तर माहिती लिहिलेली आहे. आम्ही पालकमंत्र्यांना पण आम्ही लेटर दिलेलं आहे. तर अशा प्रकारे आम्ही पूर्ण गावात जो भ्रष्टाचार चालला होता त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन पुकारलं होतं. आमच्या प्रत्येक ग्रामसभेला 200-300 लोक होते, पण गावातल्या ग्रामसभेचा ठराव या मासिक सभेत यांच्या त्याला किंमत नाही दिली आणि आमचा ठराव ग्रामसभेचा कॅन्सल केला आणि हाय ती घरपट्टी ठेवली गेली.
त्यानुसार पगार पण, पगार 13,000चा पगार 40,000 केला आहे लोकांनी. कुठल्याही प्रकारचं एका वर्षात 4 वेळा पगार वाढवला. ही ग्रामपंचायत जिल्ह्यातली एक अशी ग्रामपंचायत असेल जिकडे कारभारावरती ठपका आहे, काहीच निष्क्रिय दर्जाची ग्रामपंचायत आहे. आज 6 महिन्यापासून लाईट बंद आहे गावातली आपल्या. लाईटीसाठी लोक रोज अर्ज करतात, त्याच्यावरती एकही सदस्य एकही वार्डमधला त्याच्यावर कारवाई करत नाहीये. जे असलेले जे कामदार होते.
आत्ताची जी परिस्थिती आहे, कारण कोकण आता सगळे चाकरमानी बांधव येतात, गणपतीला येतात, तर किमान गणपतीत तरी लाईट सुरू करायला पाहिजे होती असं आपलं म्हणणं आहे.
हे आम्ही गेल्या 2 महिन्यापासून ग्रुपवरती, आमचा ग्रामपंचायत ग्रुपवरती आम्ही टाकतोय, सतत लोक टाकतात आमच्या वॉर्डची लाईट चालू करा, गणपती येत आहेत. हे आम्हाला वाटलं 4-5 महिन्यापासून गणपतीपर्यंत यांचं काम चालू होईल आणि लाईट चालू सुरळीत होईल. आज गणपतीचा तिसरा दिवस आहे, आजपर्यंत लाईट नाही आहे. आणि हे शांत, यांचं रक्त एवढं शांत आहे ना की त्यांना काही फरक पडत नाही. गावात आजची परिस्थिती जी आहे ना ती एवढी बेकार आहे. लोक फक्त त्यांना वाटतं आज काय होणार नाही, हे येणार, बोलणार आणि जाणार. ह्यांचं एक मत झालेलं आहे आमच्याबद्दल, ग्रामस्थाबद्दल जे मत झालेलं आहे ना ते मत ह्यांचं आम्ही आज हाणून पाडलेलं आहे. म्हणून आम्ही आज ग्रामपंचायतीला टाळं ठोकणार आहोत. कारण आम्हाला आमची दिलेल्या सरपंच सदस्य निवडून दिले सदस्य काही कामाचे नसल्यामुळे आम्ही आज या ग्रामपंचायतीला टाळं ठोकणार आहोत. जोपर्यंत आमच्या समस्या मिटत नाही आहे तोपर्यंत आम्ही त्यांना ग्रामपंचायत उघडू देणार नाही. हा आमच्या ग्रामस्थाच्या वतीने आम्ही निर्णय घेतलेला आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण नाही आहे. यांच्यानी चांगलं काम करावं, आम्ही यांना आमचं गाव म्हणून सहकार्य असणार. मागच्या ग्रामसभेला आम्ही 14 वित्त आयोगच्या 1 करोडच्या वर अमाऊंट पडलेली आहे. आम्ही सीओनची भेट घेतली आणि सीओंना पण सांगितलं ग्रामस्थांनी ह्या पैसे खर्च करायला परमिशन दिलेली आहे. ग्रामसभा आमची झाली होती खानोलकर हॉलमध्ये, तिथे आम्ही परमिशन दिली की तुम्ही गावाच्या विकास कामाची 1.25 करोडची कामं करा. तरी पण आजच्या डेटपर्यंत 6 महिने झाले एकही काम यांनी केलं नाही आहे 15 वित्त आयोगाचं. यांच्या हे जे 13 सदस्य यांच्या अंतर्गत वादामुळे गावास वेठीस धरलेला आहे. तर आमची एकच विनंती आहे माध्यमामार्फत की आमच्या गावातील जी विकास रखडलेली कामं आहेत ती पूर्ण कामं होऊ आणि आमच्या गावात ह्यांनीच सरकार चालवते, आम्हाला काही फरक पडत नाही. यांच्या कोण बसतोय कोण सरपंच आमचं देणं घेणं काही नाही आहे. गावातले रस्ते, लाईट आणि पाणी या 3 गोष्टी सुधारल्या पाहिजेत. नळाला पाणी नाही, मुंबईवरनं लोक येतात, नळाला पाणी नाही आहे. ते लोक 100 रुपये ऑलरेडी भरून जातात यांच्या दर महिन्याला, नळ चालू केल्यावर पाणी नाही. ते लोक घर बांधतात, बंगला बांधतात मळगावात, राहतात कोकण क्राऊनमध्ये, वृक्षवल्लीमध्ये. का? पाण्याची सोय नसल्यामुळे. ही स्थिती मुंबईकरांची आहे. मुंबईकर गावी मे महिन्यात सुट्टीला व्हेकेशनला येतात, पण गावची परिस्थिती अशी असल्यामुळे लोक दुसरीकडे हॉटेलमध्ये थांबतात. म्हणजे गाव म्हणून त्यांचा अनुभव जो आहे ना तो एकदम घाणेरडा आहे. याचं कारण आहे आमची ग्रामपंचायतमध्ये बसलेली लागलेली कीड, सदस्यांनी लावलेली कीड आहे. ती कीड जोपर्यंत साफ होत नाही मुळापासून तोपर्यंत ही परिस्थिती अशीच राहणार. याचा विरोध म्हणून आम्ही आज हा बंद पुकारलेला आहे, ग्रामपंचायत बंद करण्याचं ठरवलेलं आहे.
आता एकही सरपंच सोडले तर एकही सदस्य या ठिकाणी आले नाही. वास्तविक सदस्य जो निवडून देतो ते त्यांची नैतिक जबाबदारी असते की आपण आपल्या वार्डातील समस्या सोडवल्या पाहिजे. पण हे जे सदस्य आले नाही, तुमचा पुढचा जो डिसिजन आहे किंवा पवित्रा आहे की या सदस्यांबाबत तुम्ही काय निर्णय घेणार?
आमचं एकच मत आहे, तुम्ही दोन्ही जे काय तुमची अंतर्गत बॉडी आहे ती दोन्ही एकत्र या, युती सरकार आहे, युती करा, आमच्या गावाच्या समस्या सोडवा. आम्हाला तुमच्या पदावरती तुम्ही बसलेलं पद जे भोगत आहात सदस्य म्हणून ते तुमचं तसंच राहू दे, पण आमचे प्रश्न सगळ्यांचे सोडून टाका, एवढं आमच्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. बाकी आमचं वैयक्तिक यांच्याशी काही वाद नाही आहे.